पडून राहीन तये ठाई, पडून राहीन तये ठाई, पडून राहीन तये ठाई, पडून राहीन असं अंतर करा, लाईन लाईन करा. राहीन तये ठाई, पडून राहीन तये ठाई. उगीच संताची पायी, उगीच संताची पायी, उगीच संताची पायी, संताची पायी. न मागीन तरी काही, न मागीन तरी काही, न मागीन तरी काही. तुझे पडून राहीन तये ठाई.
अ, कुठून आलात?
स- मोजे सुगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. या सुगावमधून श्री संत रोकडोबा दादा यांची पायी पायीवारी जवळजवळ आज त्याला पंचवीस वर्षे या ठिकाणी पूर्ण झालीत.
आपण अ, जे त्यांनी जी चालू केलेल्या पारंपरिक अ, वारी आहे, यामध्ये एका गावातले लोक आहेत का इतर गावामधून पण आपण सहभागी आहेत?
ही सर्व एकाच गावचे लोक आहेत या ठिकाणी. पूर्ण सुगावचे तरुण मंडळी, सर्व जातीचे, धर्माचे आणि सर्व या ठिकाणी असणारे सर्व भाविक भक्त आहेत.
आज त्यांचा वारसा कोण चालवत आहे?
हे वारसा म्हणजे सर्व आम्ही एक एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि हे गावातर्फे ही सगळी जी दिंडी आहे ती या ठिकाणी आत्तापर्यंत पंचवीस वर्षे सलग चा या ठिकाणी चालू आहे.
त्यांचं महात्म्य काय सांगता येईल?
संत रोकडोबा दादा हे आपल्या सुगावचे महान संत होऊन गेले. त्यांनी असणारं सुगावमध्ये त्यांचा जन्म या ठिकाणी असणार सुगाव नगरीमध्ये झाला. त्यांचं असणारं अधिष्ठान स- आळंदीमध्ये त्यांचे असणारे त्या ठिकाणी आळंदीहूनही या ठिकाणी स श्री संत रोकडोबादादा यांची दिंडी तिथूनही येते आणि या ठिकाणी सुगावमधूनही आहे.
त्या आळंदी ते पंढरपूर आहे आणि सुगाव ते पंढरपूरही आहे.
हे दिंडी रोकडोबादादा संत त्यांनी त्यांची त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना गुरु मानून त्यांच्यावरती असणारं पूर्ण विश्वास ठेवून ही वारी चालू केलेली आहे बरं का. का कारण आहे तर आमच्या जीवनामध्ये सुद्धा तसाच प्रवास घडावा, आमच्याही जीवनामध्ये त्यांच्यासारखं निष्कामता प्राप्त व्हावी, या माध्यमामधून आम्ही ही आज पंचवीस वर्षापासून वारी चालू केलेली आहे. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कशाचीही आशा केलेली नाही, पूर्ण निष्काम सेवा तुकोबारायचं भजन रात्र अखंड त्यांनी असणारं केलेलं होतं. आज त्या ठिकाणी आळंदीच्या ठिकाणी त्यांची समाधी असणारी आहे आणि तिथंसुद्धा त्यांनी अखंड विना तुकोबारायचं जे काही पावलं आहेत ना त्या पावलावरती त्यांनी पाय ठेवून चाललेले आहेत. म्हणून आमच्या गावकऱ्यांची त्यांच्यावरती नितांत श्रद्धा असल्याकारणानं त्यांच्या नावानं गेल्या पंचवीस वर्षापासून ही दिंडी आम्ही चालवत आहोत आणि या दिंडी चालवल्यापासून आम्हाला खूप समाधान वाटत आहे.
या दिंडीला शासकीय काय नियमावली असते, त्या नियमाप्रमाणे चालते का? शासकाचं शासनाचं काय आपल्याला आर्थिक सहाय्य होतंय का?
नाही.
आपला शासनानं काय आर्थिक सहाय्य करावं असं आपलं म्हणणं आहे का?
हो आहे ना. आज कसं आहे, आम्ही थोडं थोडे पैसे आमच्यामध्ये जमा करून एकत्र करून पंढरी क्षेत्राच्या ठिकाणी चार गुंठे जागा आम्ही विकत घेतलेली आहे आणि त्या जागेचं बांधकाम व्हावं, त्याचा उत्कर्ष व्हावा, गावकऱ्याकडून काही, सरकारकडून काही, सर्व आणि भाविकाकडून त्या आणि आम्हाला सहकार्य व्हावं अशी आमची इच्छा आहे.
पंढरपूरला आषाढी एकादशी निमित्त निघणारे वारी भक्तजन आहेत. लातूर जिल्ह्यातलं तुगाव या ठिकाणी सुगाव या गावाहून निघालेले आहेत आणि काय भक्तजन आहेत. माऊलीसाठी काय सांगू इच्छितात आपण?
माऊलीचा सोहळा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही तर आपल्या जगामध्ये कुठेही सोहळा असा नाही. तर आमच्या गावाला परंपरा लाभलेली, आम्ही माऊलीविषयी एवढे आतुरतेने वेडे झालेले याचं कारण असणारे महाराष्ट्रामध्ये सर्वात मानकरी फड असा असणारा धोंडोपंत दादा, त्यांचा वारसा आमच्या सुगावला लाभला. धोंडोपंत दादामुळं आमचं गाव सुगाव हे चाकूर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. आमच्या गावामध्ये धोंडोपंत दादाचे पाय लागल्या उशीर आमच्या गावामध्ये असे चार संत होऊन गेले. संत नाना माऊली, संत रोकडोबा दादा आणि संत हरिभाऊ आणि प्रभू वारकरी यांनी वारसा वारीचा चालवलेला आहे. त्यांच्या पावले पावले आम्ही निघालेले आहोत. रोकडोबा दादा असे होते की त्यांनी माधवगिरी मागायची, आळंदी ती पंढरपूर वारी चालवायची, पाच घराची वारी मागायची, माधवगिरी मागायची, ती पाण्यामध्ये भिजवायची आणि मग खायची. अशी त्यांनी कठोर तपश्चर्या केली. भामचंद्र माळावरती अखंड हरिनाम सप्ताह दोन रोकडोबा दादाने केले. त्यावेळेस असे माणसं नव्हते, त्यांच्यापाशी असे पशु प्राण्यांनी ऐकले त्यांचा सप्ताह. ही आमच्या गावची वारसा आहे. त्या रोकडोबादाच्या नावाखाली आम्ही पुन्हा असणारं या ठिकाणी सुगाव ते पंढरपूर दिंडी दोन हजार साली काढली. त्या वर्षी पाऊस नव्हता.
आकांत दुष्काळ पडलेला होता. त्यावेळेस आमच्या गावचे आदरणीय बापूदेव यांनी या वारीचं नियोजन असं केले की पाऊस पडावा, आपण पंढरपूरला जावं. चौदा वारकरी पंढरपूरला निघाले आणि तेव्हापासून पाऊस पडलं. दादासाहेबांनी आम्हाला वाटलं ज्या ज्या ठिकाणी असणारं जेवणाची सोय केली. ह्या दादासाहेबाच्या दिंडीचा मग एक चोपदार म्हणून आमच्याकडे जबाबदारी आली. सर्व वारकऱ्याची सोय सुविधा करणं चोपदाराचं काम आहे. असं आमच्या या गावला अतिशय वारकरी संप्रदाय. आमच्या गावामध्ये सहा सप्ते राहतात. ह्या वारकरी संप्रदायामुळं काहीच कमी नाही. संत नाना माऊलीपाशी सप्ताह राहतोय, हनुमान मंदिरापाशी सप्ताह राहतोय, विठ्ठल मंदिरामध्ये सप्ताह राहतोय.
जे आता सप्ताह केलेत, आपल्याला जी वाटेने जी काय अडचणी येणाऱ्या आहेत त्या वाटेच्या अडचणी कशा निवारण केल्या जातात?
आमच्या अडचणी जागोजागी मंदिरामध्ये मुक्काम करता, सोबत पाली ठेवला. आता आमची एकच अडचण आहे, पंढरपूरमध्ये एवढे आमचे दोनशे तीनशेचे भजनकरी राहते, तर एवढ्याला गेल्यानंतर मुठमिन्यात झोपण्यासाठी आसरा नाही. जागा तयार झालेला आहे, चार गुंठा जागा घेतलेला आहे, तर तिथं आम्हाला एक पत्राचा शेड किंवा काहीतरी स्लॅब व्हावं, दोन संडास बाथरूम व्हावं, एवढीच आमची इच्छा आहे.
या यूट्यूब चॅनलला आमच्या रोकडोबा दादा दिंडीच्या वतीने त्यांचे संयोजक या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य वारकऱ्यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखती घेतल्या पाठीमागचं आणि आमचं दुःख जे आहे ते त्यांनी सादर करत राहतील. यामुळं मी त्या टी व्हीचे आमच्या दिंडीच्या मार्फत अगदी ऋण व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.